सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
भिवंडी तालुक्यातील मौजे भादाणे येथे अतिवृष्टीमुळे घराचे नुकसान झालेल्या कुटुंबांना मदतीचा हात. काल दिनांक तेरा ऑगस्ट रोजी मौजे भादाणे तालुका भिवंडी येथील श्री मिलिंद सदू शेलार यांचे घराच्या छतावरील कौले पडून पूर्ण घराचे नुकसान झाले. या कुटुंबाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे लोकसभा संपर्क प्रमुख रुपेश म्हात्रे साहेब, जिल्हा प्रमुख विश्वासजी थळे, तालुका प्रमुख कुंदनजी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र शासन आदिवासी सेवक तथा कार्याध्यक्ष शिवसेना आदिवासी कक्ष ठाणे ग्रामीण तथा जनकल्याण आदिवासी सामाजिक संस्था अध्यक्ष महादेव आंबो घाटाळ यांनी या नुकसान झालेल्या कुटुंबाची भेट घेऊन त्यांना आर्थिक स्वरूपात रोख रक्कम स्वरूपात रक्कम कुटुंब प्रमुखाकडे देण्यात आली. यावेळी उपस्थित शिवसेना उपजिल्हा प्रमुख प्रकाश भोईर, भादाणे ग्रामपंचायत उपसरपंच प्रदीप भोईर, शैलेश जाधव, शाखा प्रमुख चिंबीपाडा आतकोळी संजय राऊत, श्रमिक मोर्चा संपर्क प्रमुख अशोक भेकरे, भिनार ग्रामपंचायत सरपंच भरत घाटाळ, विशेष कार्यकारी अधिकारी सूरज मानकर, महेश घाटाळ व इतर येथील ग्रामस्थ उपस्थित होते. aajcha maharashtra न्यूजसाठी महेश जाधव, अंबाडी.